लग्न धूमधडाक्यात करण्याच्या नादात कायद्याचे उल्लंघन करणारा नवरदेव चांगलाच अडचणीत आला आहे. नवनीत हॉस्पिटल परिसरात विनापरवाना डीजे लावणे आणि डान्स बारमधील महिलांना नाचवण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात रवी रामसिंग मैनावाले, नवरदेव शुभम गणेश फटफटवाले यांच्यासह पाच जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या कारवाईत वरातीत लावलेला डीजे जप्त केला आहे. 24 फेब्रुवारीला रात्री 10 ते 10:30च्या सुमारास सात रस्ता परिसरातील नवनीत हॉस्पिटल ते वनशीतला देवी मंदिर या रोडवर डीजेच्या मोठ्या आवाजात नृत्याचा प्रकार सुरू होता. काहीजण दुचाकी गाड्यांचा रेस करीत गोंधळ घालत होते. सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी माहिती दिली आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गजबजलेल्या ठिकाणी एका लग्नाची वरात निघालेली आहे आणि त्या वरातीमध्ये नृत्यांगना बिभत्स पद्धतीने नाचतायत रस्त्यावर, अशा स्वरूपाचा फोन पोलिसांना आल्यावरून पोलिसांनी संबंधित ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी एक लग्नाची वरात सुरू होती, ज्यामध्ये आवाजाची मर्यादासुद्धा ओलांडलेली होती आणि रस्त्यावर नृत्यांगना नाचवून बिभत्स पद्धतीने डान्स सुरू होता. या पूर्णच प्रकारामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशननी संबंधित वरातीवर गुन्हा दाखल करण्यात केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आवाजाची मर्यादा बेकायदेशीररित्या वरात काढणे आणि बिभत्सपणे नृत्यांगनांचं नृत्य रस्त्यावर करणे या संदर्भात सर्वांना आरोपी करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने लग्नाचे जे कोणी आयोजक आहेत, त्याचबरोबर लग्नात सामील ज्या मुलाची वरात, नवरा मुलगा ज्याची वरात काढण्यात आलेली होती त्यालासुद्धा याच्यात आरोपी करण्यात आलेला आहे.
सर, अशा प्रकारच्या घटना सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सातत्याने घडत आहेत. त्याचं कारण त्या परिसरात जी काही लोकवस्ती आहे तिकडे ती परंपरा मानली जाते अशा पद्धतीने मोठी वरात काढावी. तर या अनुषंगानं कारवाई आणि अवेअरनेसच्या अनुषंगानं काही करता येईल का?
बरोबर आहे. याबद्दल पोलीस स्टेशनला सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये विनापरवाना कुठलाही मिरवणूक वरात काढली जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीत अशा स्वरूपाच्या वरातीमध्ये कुठल्याही नागरिकाला अडचण होणार नाही आणि आवाजाच्या मर्यादा याच्यात ओलांडल्या जाणार नाहीत, याच्या सक्त सूचना पोलीस स्टेशन लेवलला देण्यात आलेल्या आहेत. यानंतरसुद्धा विनापरवाना कुठल्या कायद्याचा उल्लंघन करत अशा स्वरूपाच्या वराती निघाल्यावर त्याच्यावर विरोधात अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे निर्देशसुद्धा संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात आलेले आहेत.
जे लोक अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीला उपरा मानतात तर अशा लोकांना काय आवाहन करता येईल आपल्याला?
ठीक आहे, काही परंपरा असतीलही त्या समाजामध्ये, पण आपल्या परंपरेचा इतरांना त्रास होऊ नये यासाठी त्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आता नागरिक कुठल्याही एखाद्या नागरिकाला जरी त्या गोष्टीचा त्रास होत असेल आणि ती गोष्ट बेकायदेशीर असेल तर निश्चित त्या पद्धतीनेच त्याचा कॉग्निझन्स पोलिसांकडून घेतला जाईल.
Mayur Classic AC Banquet Hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur Classic AC Banquet Hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi Collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.